दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं ह्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. कालच उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. विक्रमी अर्ज आलेले आहेत. 325हून अधिक अर्ज हे नगरसेवक पदाकरता आहेत. दरम्यान आता आज त्याची अर्जाची छाननी सुरू आहे आणि यानंतर चित्र स्पष्ट होईल ते उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर. मात्र ही पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक ही पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यंदाची निवडणूक जी आहे ती यावर इथलं राजकारण बदलू शकतं. ह्याचं कारण असं आहे, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांना उमेदवारी दिलेली आहे. कुठल्याही राजकीय पक्षाकडनं न ते तिथली स्थानिक तीर्थक्षेत्र विकास आघाडी जी स्वर्गीय भारतनाना भालके यांनी स्थापन केली होती, त्या आघाडीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होती. काँग्रेससह अन्य पक्ष त्यांना सहकार्य करतायत. खासदार प्रणिती शिंदे या स्वतःच इथं काँग्रेसची बैठक घेऊन त्यांनी प्रणिता भालके यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडनं अर्ज भरायला सांगितलं होतं आणि त्यानुसार ही निवडणूक सुरू आहे. भगीरथ भालके हे 2021, 2024 या दोन विधानसभा निवडणुका लढवल्यात त्यांनी. दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला, मात्र मताधिक्य अत्यंत कमी आहे, मात्र त्यांची मतं वाढत गेलेली आहेत. 2009 नंतर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर या मतदारसंघावर कायम भालके गटाचं वर्चस्व राहिलेलं आहे. 2009 ते 2020 पर्यंत स्वर्गीय भारतनाना भालके हेच आमदार होते. ते 2021 मध्ये त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली आणि मग मात्र इथं भाजपचं कमळ फुललं, समाधान आवताडे हे इथले आमदार झाले आणि यानंतर इथल्या राजकारणातही बरेचसे बदल घडत गेले. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये युवा नेते अभिजित आबा पाटील यांनी पॅनल लावलं आणि ते कारखान्याच्या ताब्यात गेला, चेअरमन झाले. यानंतर त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. तत्पूर्वी ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये तयारी करत होते. मात्र ऐनवेळी त्यांनी माढा विधानसभेची निवडणूक लढवली. 2024 मध्ये ते आमदार झाले. त्यामुळं जे राजकारण बदलत चाललं त्याचा आता ह्या पंढरपूर नगर परिषद निवडणूक हा एक की पॉईंट आहे. ह्या निवडणुकीवर बरंचसं काही पुढचं अवलंबून आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विठ्ठल परिवाराचं एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न अभिजित पाटील यांनी केला. त्यांनी बोलून दाखवलं होतं की ज्या पद्धतीनं भारतनाना भालके यांनी सगळ्यांना बरोबर घेतलं आणि राजकारण केलं सहकारामध्ये, म्हणजे विठ्ठल कारखान्यामध्ये त्यांनी पॅनल लावली, या सहकार आणि राजकारण ह्या दोन्हीमध्ये त्यांनी विठ्ठल परिवार एक केला, त्याच दृष्टीने मलाही काम करायचं आहे. त्यामुळे त्यांनी अगोदर सर्वपक्षीय आघाडी परिचारकांच्या विरोधामध्ये तयार करण्याकरता पुढाकार घेतला. भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील हे या बैठकांना उपस्थित राहिले. मात्र यानंतर अभिजित पाटील यांनी अचानक या सर्वपक्षीय आघाडीपासून दुरावा निर्माण केला.
राज्यामध्ये जरी ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी भाजपबरोबर पण त्यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, त्याचबरोबर पालकमंत्री jaykumar gore आणि अन्य मंत्रिमंडळातील सदस्य हे सगळे अभिजित पाटील यांना सहकार्य करतायत. त्यातच माढ्याचं राजकारण बदलत चाललंय. माढ्याचे युवा नेते रणजित सिंह शिंदे भाजपमध्ये आलेले आहेत. याचबरोबर शिवसेनेमधले मोठे नेते प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे सुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत. माढ्याचं राजकारण कमळाभोवती फिरत आहे. अशात अभिजित पाटील यांनी पंढरपूरमध्ये कमळालाच आव्हान दिलं. ज्या devendra fadnvis यांनी त्यांच्या कारखान्याला मदत केली, विठ्ठल कारखान्याला NCDC कडनं कर्ज मिळवून दिलं, कदाचित भाजपबरोबरची त्यांची जी मैत्री आहे ती कायम राखण्याकरता अभिजित पाटील यांनी सर्वपक्षीय आघाडीपासून दुरावा ठेवला. सगळी तयारी करणारे अभिजित पाटील अचानकच या आघाडीपासून दूर गेले आणि भगीरथ भालके यांची या आघाडीमध्ये एंट्री झाली, ती दमदार झाली. डॉक्टर प्रणिता भालके यांची उमेदवारी जाहीर झाली. सर्वे सांगतात की त्यांचं पारडं जड आहे, त्यांच्या बाजूनी चांगलं जनमत आहे, त्यांच्याबद्दलचं जनमत चांगलं आहे आणि सदैव संपर्कामध्ये असणाऱ्या त्या नेत्या आहेत. वक्तृत्व शैली अत्यंत चांगली आहे आणि सुखदुःखामध्ये सगळ्यांच्या त्या सहभागी होतात. त्यामुळं त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बऱ्याच प्रमाणात नेते जरी आजूबाजूला गेले असले तरी जनता त्यांच्याशी कनेक्टेड आहे असं चित्र सध्या तरी दिसत आहे. दरम्यान अभिजित पाटील यांनाही हा धोका वाटला असेल कदाचित. उद्या प्रणिता भालके ह्या नगराध्यक्ष झाल्या तर पुन्हा भालके गट हा स्ट्रॉंग होईल. विधानसभेला दोन पराभव पचवलेला हा परिवार, भालके परिवारात दोन पराभव त्यांना पचवावे लागलेत भगीरथ भालकेंच्या रूपानं. पुढं कदाचित नगराध्यक्ष झाल्यानंतर पुन्हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भगीरथ भालके यांची ताकद वाढेल आणि कदाचित पुढं कधीतरी अभिजित पाटीलांना पंढरपूरला यावं लागलं विधानसभेसाठी तर तो एक धोका होऊ शकतो. याचबरोबर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा भालके गटाची ताकद वाढू शकते, क्रेज वाढू शकते, सभासद पुन्हा त्यांना स्वीकारू शकतात. कारण जो विठ्ठल परिवार जो आहे त्यामध्ये भगीरथ भालके, कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील, गणेश पाटील यांनी पूर्वी एकत्र काम केले. मागच्या त्यांच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ते बाजूला गेले एकमेकापासून, परत मात्र सहकार शिरोमणीच्या निवडणुकीमध्ये ते एक झाले आणि सहकार शिरोमणीमध्ये अभिजित आबा पाटील यांनी काळेंना विरोध केला होता. असं सगळं असतानाही विठ्ठल परिवाराच्या एकीकरणाचा घाट घातला गेला, जो सक्सेसफुल झाला नाही. अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी काढली आणि त्या आघाडीकडनं सुद्धा नगराध्यक्ष पदाकरता म्हणून राहुल साबळे यांच्या पत्नी माजी नगरसेविका सारिका साबळे यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यामुळं पंढरपूरच्या या नगराध्यक्ष पदाची निवडणूक सुद्धा चांगली चुरस निर्माण झालेली आहे आणि भाजपनं इथनं माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना उमेदवारी दिली, त्या OBC आहेत.
त्यामुळं ओबीसी कार्ड हे भाजपने इथं काढले. त्यांना असं वाटतं की मराठा मतदारांमध्ये विभागणी होईल आणि याचा फायदा हा शिरसट यांना होईल. मात्र आता ते गणित कितपत त्यांचं यशस्वी होतं हे पुढच्या काळामध्ये दिसून येईल किंवा मतमोजणीनंतरच लक्षात येईल. मात्र सध्याची जर स्थिती जर पाहिली तर प्रणिता भालके यांच्याबद्दल बऱ्याच प्रमाणामध्ये सहानुभूती सध्या दिसून येत आहे. दुसरीकडे पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये भगीरथ भालके यांनी मागील काही दिवसापासून चांगल्या भूमिका घेतलेल्या आहेत. ते मंगळवेढा भागामध्ये समाधान आवताडे यांना विरोध करणाऱ्या समविचारी आघाडीबरोबर काम करतायत. जिथं दामाजी कारखाना असेल किंवा अन्य ग्रामपंचायती, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समविचारी आघाडी हे आमदार समाधान आवताडे यांना विरोध करते आणि त्या आघाडीमध्ये मंगळवेढ्यामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक भाजपचे सहकार्य करतात समविचारी आघाडीला. त्यामुळे अनेक वेळा या समविचारी आघाडीच्या कार्यक्रमांना भालके आणि परिचारक एकत्र आले. भालके गट पंढरपूरमध्ये परिचारकांचा विरोधक आहे, मात्र मंगळवेढ्यामध्ये तो मित्र झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये परिचारकांची भूमिका सुद्धा अत्यंत महत्त्वाची. सध्याची निवडणूक जी नगर परिषदेची आहे ती भाजपनं ताब्यात घेतलेली आहे. आमदार समाधान आवताडे, पालकमंत्री jaykumargore, जिल्हाध्यक्ष श्रीकांत चव्हाण किंवा अन्य नेते सगळे पुढे दिसतात. त्या मानाने प्रशांत परिचारक हे थोडेसे साईडलाईन दिसतात या सगळ्या निवडणुकांमध्ये. आणि कदाचित भाजपनं पक्षाच्या चिन्हावर इथं नगराध्यक्ष दिलेला आहे, बऱ्याचशा जागा लढवायला ठरवलं आहे, त्यामुळे भाजपनं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतल्याचं चित्र आहे. अशा वेळी परिचारकांना तर माहिती आहे आपण विधानसभेला उभारणार नाहीये किंवा इतके त्यांना 21 आणि 24ला संधी मिळालेली नाही, आता पुढं मिळेल न मिळेल हाही प्रश्न आहे. अशा वेळी ते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुद्धा भालके यांची ताकद जरी वाढली तरी परिचारकांना याचा फारसा काही परिणाम होणार नाही. ते त्यांच्या संस्था, नगर परिषद ह्याच्यावर त्यांचंही आहे. मात्र ह्या पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये जेव्हा अर्ज भरला प्रणिता भालके यांनी तेव्हा एक सांगितलं की मला सर्व अदृश्य शक्तींचा सुद्धा पाठिंबा आहे, मला सहकार्य आहे. आता ह्या अदृश्य शक्ती कुठल्या, ह्या अदृश्य शक्ती कुठल्या हाही शोध आता घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण भगीरथ भालके यांना म्हणजे यांना जी ताकद वाढली आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये पुन्हा एक ताकदवान नेता भाजपसमोर म्हणा किंवा समाधान आवताडे यांच्या समोर जर उभा राहिला आणि ह्याच नेत्याच्या म्हणजे भगीरथ भालके यांच्या रूपानंच विठ्ठल कारखान्यामध्ये सुद्धा काही परिवर्तन करता आलं किंवा एक अभिजित पाटील यांच्या समोर एक कणखर नेतृत्व पुढे उभं केलं, आव्हान उभं केलं, तर याचा फायदा कोणाला होणार आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे. अशामुळं बऱ्याचशा गोष्टी ह्या पडद्यामागं काय काय घडल्यात हे माहीत नाही आहेत. त्यामुळं जेव्हा ह्या निवडणुकीचा निकाल लागेल तेव्हाच लक्षात येईल. आता लक्ष्मण तात्या शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट ह्या माजी नगरसेविका आहेत, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. शिरसट यांच्या सगळ्यांशी संबंध चांगले आहेत पंढरपुरामध्ये, त्यामुळं ते आपल्या पत्नीच्या विजयाकरता म्हणून खूप कसोशीने प्रयत्न करणार. त्यांचे अनेक नेत्यांशी, अनेक पक्षातल्या लोकांशी संबंध अत्यंत चांगले आहेत, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे पक्षविरहित, जातविरहित, धर्मविरहित त्यांना सगळेजण सहकार्य करतील. जात, पंथ, धर्म असं काही पाळलं जाणार नाही किंवा भाजपला मुस्लिम मतदान करत नाहीत असं असतं. तो सुद्धा म्हणजे दावा खोडून काढण्याकरता त्यांनी प्रचारामध्ये अनेक मुस्लिम भगिनींना वगैरे प्रचारामध्ये त्यांनी उतरवलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरची ही जी निवडणूक आहे ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या निवडणुकीनंतर जो तालुका 4 विधानसभा मतदारसंघात विभागला गेलेला आहे त्याच्या राजकारणावर सुद्धा ह्याचे परिणाम होणार आहेत. त्यामुळे जर भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके विजयी झाल्या तर भालके गट पुन्हा जोमानं पुढे येईल, जो पुन्हा विठ्ठल कारखाना असेल किंवा अन्य संस्थांमध्ये सुद्धा ताकदीनं उतरेल. याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा जबर आव्हान पुन्हा उभं करू शकेल. आताही त्यांची ताकद आहे, कारण 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांना 1,16,000 मतं मिळालेली आहेत. परिचारक आणि आवताडे एकत्र असताना सुद्धा एवढी त्यांना मतं मिळालेली आहेत. त्यामुळं आता येणारी ही जी निवडणूक आहे ही पंढरपूर मंगळवेढा याचबरोबर आजूबाजूच्या 4 मतदारसंघांवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे पंढरपूरच्या ही जागा भाजपनं प्रतिष्ठेची केलेली आहे. आता पाहूया इथं भालके कशी कामगिरी करतात ते. नमस्कार.